नमस्कार, नर्मदे हर. मी सोनाली लिखितकर Indian Meditation या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करते आहे. आणि आज नर्मदा परिक्रमा घरच्या घरी याच्या पुढच्या भागामध्ये आपण भेटत आहोत. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं की झोपताना काय काय करायला पाहिजे म्हणून. तर अगदी एका ओळीतला त्याचा सारांश पाहिला तर तुम्ही जमिनीवर झोपणं गरजेचं आहे. आता त्याच्यातसुद्धा काही लोकं म्हणू शकतात आम्हाला हा त्रास आहे, आम्हाला तो त्रास आहे. जर खूपच सगळ्या गोष्टी झाल्या तर मग शेवटी तुम्ही घरी पण परिक्रमा करू शकणार नाही अशा निष्कर्षावर या. कारण प्रत्येकच गोष्टीला काही ना काही तुम्ही जर पळवाट काढत गेलात तर मग शेवटी परिक्रमा न केलेली बरी, नाही का? तर आज आपण आता पुढचा भाग बघणार आहोत. परिक्रमेमध्ये आपलं सगळ्यात महत्त्वाची आवडती गोष्ट ती म्हणजे मम्मम जेवण खाण. आता परिक्रमेत काही काही जणांच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही नक्की ऐकलं असेल की आम्हाला बाबा नाश्ता मिळतो, दुपारचं जेवण, रात्रीची जेवण, अगदी मजा असते. तर हे काही खरं नाही. फार कमी वेळेला असं होतं की तुम्हाला हे सगळं मिळालं. बसच्या परिक्रमांमध्ये मिळतं, कारण की ते मी तुम्हाला म्हणलं ना धार्मिक पिकनिक आहे ते, त्यामुळे मिळतं तिथे. पण नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये सकाळी उठल्या क्षणी तुम्ही म्हणलात की मला चहाची सवय आहे बाबा. परिक्रमेत चहा भरपूर मिळतो बरं का, नाही असं नाही, पण सकाळी उठल्या क्षणी जी सवय असते लोकांना की उठल्यानंतर दात घासल्या घासल्या पहिल्यांदा चहाच प्यायला जायचं किंवा चहाच बनवायचा, आणि काही जण तर दात न घासतासुद्धा पहिला चहा पिणारे असे लोकं असतात. तिथे तुम्हाला आश्रमामध्ये कुठेही राहिलात, आश्रमात राहा, कोणाच्याही घरी राहा, अगदी उठल्या क्षणी चहा मिळेल असं नाही आहे. कारण की परिक्रमेमध्ये असताना तुम्ही जवळपास सूर्योदयाच्या नंतर लगेचच परिक्रमेला चालायला सुरुवात करायची असते. आता जर समजा साडेसहाला सूर्योदय होत असेल आणि तुम्ही सकाळी एक साधारणपणे साडेचारपर्यंत तरी सगळेजण उठतातच तिथे, पाचला तर उठलेलेच असतात. कारण आपणही जरी किती झोपायचं ठरवलं तर बाकीचे सगळे उठून आवरायला लागले की तुम्हाला जाग येणारच. आणि मी तर म्हणजे घरामध्ये भले सहा ते सातच्या आत तर कधी जाग नसेल आली, पण तिथे मात्र मला साडेतीन वाजता जाग यायची. आणि नंतर नंतर मग त्यामुळे ते आपोआपच लवकर जाग यायला लागली. रात्री झोपणंसुद्धा तिथे लवकर असतं, साडेआठ नऊपर्यंत बरेच जणं झोपून जातात तिथे. साडेनऊ दहा आता पहिल्या दोन चार दिवसात असं व्हायचं की बाबा आपण बारा वाजले तरी झोपत नाही, कारण आपल्याला इकडे पुण्या मुंबईच्या सवयी आहेत उशिरापर्यंत जागण्याच्या, पण हळूहळू ते चक्र ॲडजस्ट होतं. तर मूळ मुद्दा आहे आपला खाणं पिणं चहा जेवण हे.
तर होतं काय की आपण साडेपाच सहापर्यंत सगळं आवरलं, मैयाची आरती केली, आश्रमातले बघणारी व्यवस्था बघणारे महंत किंवा ते जे लोक असतील त्यांचं कधी कधी साडेसात आठपर्यंत ते चहा वगैरे मिळेल असं काही सांगता येत नाही. आणि आपण चहासाठी म्हणून तिथे दीड दोन तास वाया घालवणं हे आपल्या मनालाही पटत नाही, कारण की नंतर ऊन होतं, त्या उन्हामध्ये तुम्ही चालणं अवघड होतं. एकदा जर तुमचा हिवाळ्याचा कालावधी थोडा संपला की दहा सा दहा काय साडेनऊ नंतरसुद्धा भयानक ऊन होतं. त्यामुळे तुम्ही सकाळी जितकं जास्तीत जास्त मार्गक्रमण कराल तेवढं महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्ही लवकर निघून जाता, त्यामुळे तुम्हाला चहा न घेताच जावं लागणार आहे. त्यामुळे तुमचे सगळे विधी पण तुम्हाला चहाच्याही अगोदरच उरकावे लागणार आहेत. पाणी प्या आणि उरका. तर त्यामुळे ती सवय तुम्ही इथे पण करा किंवा तशा पद्धतीनं तुम्ही वागा. आणि त्यामुळे सकाळी उठल्यानंतर चहाच्या ऐवजी पाणी प्या आणि नंतर मग फिरणं बिरणं आपण ते करणार आहोत. फिरण्याचं आपण पुढच्या ह्याच्यामध्ये घेणार आहोत. आज आपण पहिले जेवणाचं मी सांगते. तर चहा तुम्हाला दोनदा तीनदा मिळेल. नाश्ता क्वचित प्रसंगी दहा ते वीस टक्क्याला मिळू शकतो आणि मिळाला तर कधीतरी तुम्हाला फरसाण, चिवडा, मुरमुरे अशा प्रकारचा नाश्ता कधीतरी फारच आपलं नशीब उद्या आलेलं तर पोहे वगैरे मिळू शकतात. काही ठिकाणी तुम्हाला समोसे वगैरे याच्या गाड्या दिसल्या आणि तुम्ही काही कांदा लसूण खायचं नाही वगैरे असलं काही व्रत घेतलेलं नसेल तर ते तुम्ही तुम्हाला ते ऑफर केले तर तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला दानदक्षिणा देऊन कोणी सांगितलं असेल तर तुम्ही घ्या तर तुम्ही घेऊ शकता. पण हे फार कमी वेळेला होतं, कारण की जर तुम्ही दिंडोरी विंडोरी किंवा इकडच्या मंडला बिंडला या भागांमध्ये गेलात तर तुम्हाला नाश्ता बिष्टा सोडा, जेवणसुद्धा मिळतं की नाही सांगता नाही येत. म्हणजे मला तर असं आठवतं की निम्म्यापेक्षा जास्ती वेळा परिक्रमेमध्ये दुपारचं जेवण तर आम्हाला काही मिळालं नव्हतं. आता ते काय असं नाही आहे की फक्त आमचंच नशीब होतं, माझं नशीब थोडं खडतरच होतं त्याच्यामध्ये, पण बऱ्याच वेळेला तुम्हाला दुपारचं जेवण मिळत नाही. सकाळचे चहा दोनदा तीनदा चारदासुद्धा मिळू शकतात सकाळी. एकदा तुम्हाला मग चाय पिणे आ जाओ मैया, चाय पिणे आ जाओ, तर सगळेजण चहा पिणा चहालाच बोलवतात. आणि नंतर नंतर तर दोन किंवा तीन वेळा चहा झाला की आपल्याला तो चहासुद्धा नकोसा वाटायला लागतो, कारण एक किती पिणार ना तुम्ही चहा सकाळी. घरी तुम्ही एकदा पितात तरी जास्तीत जास्त दोन वेळा पित असाल सकाळी. तर ते तीनदा चारदा आणि प्रत्येकाचा चहा म्हणजे त्यांच्याकडचा भयंकर गोड चहा असतो, तो आपल्याला जात नाही तेवढा. तर त्यामुळे तुम्ही तिथे खूप चहा मिळाला तरी आपण घरामध्ये एकदा तुम्ही चहा घ्या, पण तो थोडा उशिरा घ्या, म्हणजे उठल्यानंतर आठ साडेआठच्या नंतर चहा घ्या, कारण तिथेही तसाच मिळतो म्हणून. कारण आपण हे सगळं का करतो आहे की तिथे गेल्यानंतर आपल्याला ज्या प्रकारचे अनुभव येतात तशा प्रकारचे अनुभव आपण घरी घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आता जेवण, जेवणामध्ये मुगाची खिचडी, फोडणीचं वरण, फुलके हेच बहुतांशी वेळा मिळतं. काही वेळेला टिक्कड मिळतात, ते सुद्धा हल्ली कमी झालं आहे प्रमाण टिक्कडचं, पण फुलके मिळतात बऱ्याच ठिकाणी. रोटी म्हणजे त्यांच्याकडे काय करतात, त्या पोळ्या म्हणजे आपल्यासारख्या महाराष्ट्रीयन असं ते घडी घाला, दुमडा तुंबडा तसं करून मग ती पुन्हा गोल करा, असले प्रकार नाही आहेत. एक आपला गोल करायचा, लाटायची, टाकली तव्यावर, झटपट काम आहे. तशाच त्यांना त्यालाच रोटी म्हणतात ते. मग ते आणि फोडणीचं वरण हाच जनरली दुपारी किंवा रात्री बऱ्याच वेळेला तुम्हाला हे मिळतं आणि खिचडी मिळते. म्हणजे ती मुगाची असते, कधी कधी नुसतं भात म्हणजे तांदूळ टाकलेले असतात फोडणीला. आणि काही वेळेला तुम्हाला म्हणजे एक पंचवीस टक्के वेळेला म्हणा तुम्हाला मग तुम्हाला भाजी बिजी वगैरे असं भात, भाजी, पोळी, वरण, कधीतरी एखादा गोड पदार्थ वगैरे असं तुमचं अधनंमधनं मैया तुमच्यावर खुश झाली की मग तुम्हाला तसं जेवण मिळतं. बाकीचे दिवस मग तुमचं टणटण गोपाळ. आता परिक्रमेला जाऊन आल्यानंतर बऱ्याच जणांचं वजन कमी होण्याचं कारण हेच आहे, खायला अगदी कमी मिळतं त्या मनाने आणि चालणं भरपूर असतं त्या मनाने, साधं मिळतं. आता ते फोडणीचं वरण आणि ते फुलके याच्यामध्ये काय तुम्हाला जास्ती तेलही वगैरे तसं जात नाही, कारण तिथे खूप फोडण्या बिडण्या पण त्यांच्या मसालेदार नसतात, कांदा लसूणही बहुतेक आश्रमांमध्ये घालत नाही. तर तुम्ही जे घरी जेवण घेणार आहात ते अत्यंत साध्या पद्धतीचं घ्या. मग आता तुम्ही म्हणाल मी सगळ्यांच्याकरता घरी बनवायचं, मी नाही खायचं का? तुम्ही विचार करा, जर तुम्हाला तसं शक्य असेल म्हणजे आपण फोडणीचं वरण पोळी म्हणजे किंवा घरच्यांसाठी आपण ज्या चार गोष्टी अगदी कोशिंबीर केली आहे, पोळी केली आहे, काहीतरी गोड केलं, हे सगळ्या गोष्टी तुम्ही खाऊ नका. तुम्ही दोनच काहीतरी साध्या त्यातल्या गोष्टी घ्या. अगदी फुलक्यांना तूप बीप लावून वगैरे असलं काही करत असाल तसं उद्योग करू नका, नाहीतर मग तुम्ही परिक्रमेला कशाला म्हणायचं, त्याला घरचंच जेवण जेवतोय म्हणायचं, परिक्रमा कसली ती मस्त घरी राहणंच आहे आपलं. त्यामुळे जितकं तुम्हाला एक सात्विक वृत्तीनं राहता येईल, कारण की परिक्रमा हे तप आहे ना. तप म्हणजे शरीराला तापवणं, त्रास देणं, त्रासातून मोल्ड करून आपण आपल्याला पुढं जायचं आहे, ते तप आहे. तर त्यामुळे तुम्ही अगदी खूपच छान पद्धतीने अगदी घरात राहिला तर तसे तुम्हाला त्याचे परिणामसुद्धा दिसणार नाही. रात्रीच्या वेळेला पण असं खिचडीचं जेवण, थोडंसं भाताचं जेवण, भात वरण अशा पद्धतीचं तुम्ही खावं. क्वचित प्रसंगी घरात काही सणवार आला तर थोडं गोडधोड खायला हरकत नाही, कारण की परिक्रमेतसुद्धा कधीकधी आपल्याला गोड मिळू शकतं. त्यामुळे अजिबातच त्याला गोड तुकडा तोंडात घ्यायचा नाही आहे सव्वा महिना असं नाही आहे अर्थ, कधीतरी घेऊ शकता पण प्रमाणामध्ये. आता आपलं हे चहा झालं आणि जेवण झालं, हे आपण कसं वागायचं हे मी सांगितलं. आता परिक्रमेमध्ये आलेले माझे एक दोन तीन छोटे छोटे अनुभव सांगते.
आता एका ठिकाणी असं झालं होतं की आम्हाला सकाळी जायचं होतं, सप्तधाराच्या इथेच तीच घटना झालेली. आणि सकाळी आम्ही एका ठिकाणाहून निघालो. आम्हाला दोन तीन ठिकाणी चहा विचारला, आम्ही चहा घेतला. नंतर एका ठिकाणी आम्हाला त्या बाईंनी सांगितलं की तुम्ही जेवण करा आणि पुढे जा. पण काय होतं, अंतर बरंच जायचं होतं लांब, ऊन पण भरपूर होतं आणि आता ते तिथे जाऊन एकदाच आम्हाला त्या आश्रमामध्ये अंग टाकू असं झालं होतं. त्यामुळे आम्ही म्हणलं की आता जेवण बिवण काही नको, तीनदा चारदा चहा बिस्किटं झालेले आहेत आमचे, तर आम्ही पुढे निघतो. मग त्या बाईने आम्हाला खूपच मागे लागल्यामुळे, ऊन असल्यामुळे ताक दिला, आम्ही ते ताक प्यालो आणि पुढे निघालो. पुढे गेल्यानंतर ज्या आश्रमामध्ये जायचं होतं तर त्या आश्रमाचे जे व्यवस्था करणारे होते ते गावी गेलेत किंवा कुठे गेलेत असं आम्हाला तिथे एक संन्यासी मुलगा राहायला आला. तर तो पण आठ दिवस तिथे थांबला होता, कारण मध्ये जी एक नदी होती, तो आश्रम आणि त्याचा पुढचा आश्रम, इकडनं नर्मदा मैया वाहते, इकडनं मध्ये एक त्याला न नदी येऊन मिळत होती. सप्तधाराच्या इकडे काहीतरी मला वाटते बाघनेर का जामनेर असं काहीतरी त्या नदीचं नाव आहे. तर ती नदी क्रॉस करून जायची होती आणि त्या नदीला भरपूर पाणी पाणी होतं, म्हणजे पण दहा पंधरा फूट खोल जाईल अशा पद्धतीचं. आणि त्यामुळे तो माणूससुद्धा थांबला होता, संन्यासी माणूस होता तो, पलीकडे जाता येत नाही म्हणून. म्हणजे आता आम्ही अशा आश्रमामध्ये पोचलो होतो की ज्या ॲक्च्युअल आश्रमामध्ये तिथले महंत राहत नाहीत, तो मुलगा एक संन्यासी राहत होता, तर त्याच्यासाठी सुद्धा कोणीतरी गावातलं एक डबा करून त्याच्यापुरता थोडासा आणत होतं सायकलवर वगैरे. तर आम्ही आता एकदम चार बायका, आमच्यासाठी कोण काय देणार होतं, म्हणजे आम्ही इकडे पोचून काहीतरी जेवण खावण मिळेल ह्या आशेवर त्या बाईंना पण ज्या दुपारी आम्हाला म्हणत होत्या त्यांना नको नको म्हणलं होतं. नाही तर त्या म्हणत होत्या की काहीतरी सब्जी तयार आहे, सिर्फ रोटी बनाती हूँ. तर मैयाच्या परिक्रमेमध्ये हा पण एक अलिखित नियम आहे बरं का, की तुम्ही जर एखाद्याला खायला दिलं कोणी तुम्हाला आणि तुम्ही नाही म्हणलात, भले तुमचं जेवण झाल्यावर सुद्धा तुम्हाला कोणी विचारलं असेल आणि तुम्ही नाही म्हणलात, काही थोडं जरी न घेता तिकडनं निघालात, तर मैया तुम्हाला त्याचा दणका दाखवल्याशिवाय राहत नाही. तिथे आम्ही नाही म्हणलं ना, इथे तुम्हाला जेवणच नाही, अशी पद्धत झाली आमची मग. आणि मग नंतर तिथेसुद्धा आम्हाला काही एक दैवी असे अनुभव आलेले आहेत, ते माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पहा. पण असं होतं की तिथे जेवण आम्हाला दुपारी मिळालं नाही, रात्रीचं जेवण जे मिळालं, म्हणजे ते नदी पण क्रॉस कशी झाली ते पण एक ती आहेच मोठी घटना, ती बघायलाच पाहिजे. पण त्याच्यानंतर ती नदी क्रॉस करून आम्ही पुढे जेव्हा गेलो तेव्हा तो जो आश्रम होता, तर रात्रीच्या जेवणाच्या वेळेला त्यांनी आम्हाला इतक्या वाईट पद्धतीची ट्रीटमेंट होती. म्हणजे आता आपण त्याला वाईट असं नाही म्हणू शकत, कारण की ती परिक्रमा आहे, तुम्हाला अनुभव देण्यासाठीच परिक्रमा ती होते. पण तुम्ही जेव्हा सुरुवाती सुरुवातीचे आठ दहा दिवस जाता तेव्हा तुम्ही एकदम काही परिक्रमावासी म्हणून तयार झालेले नसता.
तुम्हाला त्रास होतातच गोष्टींचे. म्हणजे आता मी जे बोलते तेव्हा मला ते त्रास झाले होते म्हणून मी तुम्हाला सांगते ते. नंतर आम्ही हळूहळू त्याच्यातून शिकत गेलो, पक्व होत गेलो हळूहळू. कारण एकदा अनुभव आला, दोनदा अनुभव आला, तिसऱ्यांदा मैया दोनदा तीनदा चारदा तुमच्याकडनं ते परीक्षा घेत असते मैया तुमची, की तुम्ही ह्या अनुभवातनं काय शिकता, त्या अनुभवातनं काय शिकता, असं ठोकून पिटून कसं तयार करतात तशी ती करत असते. तर रात्रीसुद्धा आम्हाला त्या दिवशी त्यांनी जेवताना भात खिचडी भात बनवा म्हणले. मग आम्ही चौघीजणी म्हणलं ठीक आहे. तर म्हणे ते गॅस नाही वापरायचा तिकडचं, चूल कराय चुलीवर करायचं. म्हणलं बरं ठीक आहे, चुलीवर करूया. मग त्याच्यानंतर मग त्यांनी आम्हाला तांदूळ जे दिले त्या तांदळामध्ये इतके खडे होते, इतके खडे होते की एकजण निवडायला बसली तर तास दीड तास ती निवडतच होती खडे. तोपर्यंत ह्यांनी सांगितलं की आम्ही पण पाच सहा लोकं आहोत त्यांचे, आमचं पण तुम्ही बनवा भात. आणि त्याच्यानंतर म्हटलं पुन्हा मग ते तांदूळ निवडण्याचं काम आलं की इतकं त्या त्या पोरकिडे खडे म्हणजे हा सगळा प्रकार. आणि त्या गावामध्ये ना कुठं काही किराणाचं दुकान होतं ना काही ना काही आम्ही जाऊन तिथून काही आणून देऊ वगैरे अशा पद्धतीचं काहीच नव्हतं. आणि आम्ही इतके थकून गेलो होतो सकाळपासून, म्हणजे आमचे सुरुवातीचेच एक चौथा पाचवाच दिवस होता, कारण आमची नेमावरवरनं चालू झालेली होती ना परिक्रमा, त्यामुळे आम्हाला एक वीस एक किलोमीटर अंतर सुरुवातीला म्हणजे खूप जास्ती वाटत होतं तसं. तर त्यामुळे ते सगळा प्रकार झालेला. आणि त्याच्यातनं ह्यांनी काय सांगितलं, ते असे खड्यांची ते तांदूळ. आता तेल जे त्यांनी दिलेलं आम्हाला ते तेल बघितलं तर आपल्याला चक्कर येईल, इतकं काळं कुट्टं तेल होतं. आम्ही म्हटलं की तेल आहे की रॉकेल बिकेल आहे. मग त्यांनी सांगितलं मला, वो एक दो महीने पहले कुछ प्रसाद वगैरह हो गया था ना इधर महाप्रसाद, उसका तेल बचा है, पूरी तला था ना उसमें, वो सब उसका आटा वगैरह वो गिर के जल गया है, वो तेल है वो. म्हटलं और कोई तेल नहीं है? नहीं, यही तेल है, इसी से खाना बनाओ. मग फोडणीचं तर काही सामानच नाही, फक्त तिखट आणि मीठ एवढंच होतं. त्यामुळे ते काही मोहरी बिरीचं काही लफडंच नाही, त्यामुळे नुसतं आपलं टाका तिखट आणि मीठ आणि ते काळंकुट्टं तेल. ते आम्ही आपलं उगीच नावाला टाकल्यासारखं शास्त्राला म्हणून आपलं अर्धा चमचा तेल टाकलं आणि सहा सात लोकांची, सहा सात पण नाही, आम्ही चार जणी ते सहा लोकं, दहा बारा लोकांची खिचडी. म्हणजे खिचडी त्याच्यात तर आहे नाही, डाळ बीळ काही नाही, ते असेच तांदूळ आणि ते एवढं. ते काय जसं झालं ते तसं झालं, म्हणजे काही ते चांगलं तर काही बिलकुल नव्हती झालेली, पण ते पोटात ढकलली. चूल पण पेटत नव्हती खूप वेळ, म्हणजे आम्ही तासभर त्या चुलीशी झगडत होतो. शेवटी एका मुलाला बोलवलं आणि त्याच्याकडनं ती चूल कशी तरी पेटवून घेतली आणि मग पुढचं आम्ही करत बसलो. तर हा पण असा अनुभव येऊ शकतो तुम्हाला की तुम्हाला काही खायला मिळत नाही आणि जे मिळालं ते पण खूप त्रासाचं मिळू शकतं. आणि उलटं पण कधी कधी होतं, ते अजून कोणत्या गावी झालं होतं, यांचं एक स्वामी समर्थांचा मठ आहे अनगोरा, अनगोरामध्ये, बरोबर. अनगोरामध्ये असताना तिथल्या महाराजांनी सकाळी आम्हाला दही पोहे खायला दिले, तिथे पण चहा झाला होता. नंतर थोड्याने पुन्हा एकदा चहा मिळाला. नंतर पुन्हा आम्ही त्यावेळेला थोडीशी बस केली होती मध्यामध्ये, तर ती त्यामुळे तिथे एका माणसाने आम्हाला बोलवून तिथे सामोसे खायला घातले, त्यामुळे ते सामोसे खाल्ले. आणि त्याच्यानंतर पुन्हा जिथे आम्ही ज्या आश्रमात दुपारपर्यंत पोचलो तर तिथे गेल्या क्षणी ती अशी ताटावर अगदी दोन भाज्या, पोळी, भात, एक गोड असं जेवायला. म्हणजे आम्हाला एवढं जेवणाखाण्याची सवयच गेली होती अशी दहा बारा दिवसामध्ये सकाळचं काही मिळायचं नाही, काहीतरी एवढं तेवढं खाल्लं, त्याच्यावरच रात्र भागवली असं आमचं होतं. आणि मग दुपारचं तेवढं जेवण आणि रात्री तसंच पोट भरून जेवण. म्हणजे आता इतकं जेवलो होतो आम्ही की असं वाटायला लागलं होतं नको गं बाई आता जेवणाचं, असं वाटायला लागलं होतं. आणि आग्रह कर करून वाढत होते. म्हणजे मैयाच्या दोन्ही गमती जमती ती करत असते. एक दिवस काही खायला देणार नाही तर एक दिवस भरपूर खायला देणार. आणि गंमत म्हणजे ज्या दिवशी असं इतकं दिलं होतं ना, म्हणजे सामोसे पण खा, दही पोहे खा, जिलबी खा आणि अजून काय खा, असं सगळं. आणि दुसऱ्या दिवशी पूर्ण दिवस जेवण नाही, सकाळी नाही आणि रात्री पण नाही. तर असे अनुभव येतात वेगळे वेगळे आणि त्यामुळे खरंच मैयाची लीला आगाध आहे आणि तिच्यापुढे अक्षरशः हात जोडण्याशिवाय गत्यंतर नसतं. तर अशा पद्धतीने मैयाच्या परिक्रमेचे वेगवेगळे अनुभव असतात खाण्यापिण्याचे आणि त्याचेही मधनं मधनं काही गमती जमती येतच राहतील तुम्हाला. आणि हां, असंच मला आठवलं, आता मी असं वर केला ना तर हा जो शेला आपण ज्याला म्हणतो की स्टोल आहे ना, तर एक परिक्रमेच्याच निमित्ताने मला भेटलेल्या एक निलिमाताई टिल्लू म्हणून आहे, त्यांचे पण काही व्हिडिओ त्यांनी बनवलेले आहेत परिक्रमेवरचे. तर त्यांची आणि माझी त्या नर्मदा व्हिडिओच्या मार्फतच भेट झाली होती आणि नंतर ओळख झाली आणि मग त्या एकदा माझ्या घरी पण आल्या होत्या. तर त्यांनी मला एक त्यांची प्रेमाची भेट म्हणून हा छान असा सिल्कचा शेला माझ्यासाठी त्या घेऊन आल्या. आणि कसं होतं ना की त्यांच्याकडनं मिळाला म्हणजे मला असं वाटायला लागलं जसं काही मैयानीच आपल्याला तो दिला. तर असं परिक्रमेच्या निमित्ताने सुद्धा खूप चांगल्या चांगल्या मैत्रिणी झाल्या, मैया भेटल्या आणि त्यांच्याशी एक छान नातं पण तयार झालं. तर असं वेगवेगळे अनुभव आहेत आणि घरच्या घरी परिक्रमा कशी करायची याच्यासाठी पुढच्या भागामध्ये भेटूया आणि त्यावेळेला आपण विचार करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं परिक्रमा म्हणजे चालणं आहे, मग ह्या परिक्रमेत आपल्याला चालायचं आहे का नाही पुढच्या ह्याच्यात जरूर बघा. आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट पण करा. आणि तुम्ही कमेंट करून मला हे पण सांगा की तुम्हाला या परिक्रमेत म्हणजे ह्या माझ्या अनुभवांमध्ये अजून काय काय ऐकायचं आहे का, काय आवडेल तुम्हाला. आणि मी तुम्हाला एक माझा नंबर पण देणार आहे ह्याच्यामध्ये, जो माझा ॲस्ट्रॉलॉजीसाठी पण वापरता येतो आणि त्या नंबरवर मला तुम्ही मेसेज जर केलात तर त्याच्यानंतर तुम्हाला एखाद्या ग्रुपमध्ये पण मला ॲड करता येईल आणि त्याच्यानंतर आपण त्याचा विचार करूया की कशा पद्धतीने पुढे आपल्याला जाता येईल. नर्मदे हर.